हॅलो गाईस, कशा आहात तुम्ही? सोनाली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आता सकाळचे 8:30 वाजले आहे. आता मी सर्वात पहिलं शेपूची भाजी करणार आहे आज. ही अशी कट करून घेतली आणि थोडंसं कारलं पण फ्राय करणार आहे अशा प्रकारचं. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे असं कारलं फ्राय करणार आहे मी आज मस्तपैकी. आणि असं बनवलं की ते कडू पण लागत नाही, त्याच्यामुळे मी असं कारलं आणि ही शेपू अशी कट करून घेतली. तसंच इकडे चहा पण आता ठेवला आहे विराजसाठी. विराज खूप उशिरा उठतो सकाळी सकाळी, म्हणून चहा पण ठेवला आहे. आता चहा पण करणार आहे मी. या तुम्ही सगळे चहा घ्यायला. आता हे सगळं आवरून आज मी बाहेर जाणार आहे फिरायला मस्तपैकी. आज बाहेर पण पाऊस पडत आहे, खूपच छान पाऊस पडला आज. सगळीकडे हिरवंगार वातावरण झालं आहे. हे बघा, आता असं कारलं करणार आहे मी मस्तपैकी, ते कडू पण लागत नाही. अशी भाजी कट करून घेतली. इकडे चहा पण उकळत आहे, विराजसाठी ठेवला. सगळ्यात उशिरा उठला विराज आज. त्याच्यामध्ये डाळ पण टाकणार आहे मी आता भाजीमध्ये. एक कांदा, डाळ आणि मग शेपू डाळ बनवणार आहे.